तुम्ही म्हणाल की दोन वर्षापूर्वीचं थंबनेल आजच्या व्हिडिओमध्ये का टाकलं, त्याला पण एक कारण आहे. का माहिती आहे? कारण की दोन वर्षापूर्वी मी एक रेसिपी बनवली होती आणि ती माझी दोन वर्षापासून एवढी फेवरेट झालेली आहे ना की खूप जास्त. मला जर आता संध्याकाळचं सगळ्यांसाठी जेवण बनवलेलं आहे मी आणि ते खायचं कंटाळा आला आहे, तर मी माझं स्पेशल जेवण बनवते, म्हणजेच मी माझी स्पेशल रेसिपी बनवते आणि ती आरामात मजा घेऊन खाते. याचे फायदे काय आहेत? याच्याने मला वाटतं की हा मी आज काहीतरी स्पेशल खाल्लं आहे, हा एक फायदा होतो माझ्या मनाला. आणि दुसरा की जास्त काही तामझाम पण नाही आहे, झटपट बनते पण. आणि तिसरा, माझं वजन पण कमी होण्यासाठी मला मदत होते, सकाळी मला फ्रेश होण्यासाठी पण मदत होते. एवढे सगळे फायदे असतात ना एकाच रेसिपीमध्ये. काय असतं की आपण जेव्हा वजन कमी करायला चालू करतो, डाएट घेतो, एखादी ड्रिंक घेत राहतो किंवा काहीतरी असा पदार्थ आपण जो बनवतो आणि तो आपला फेवरेट आणि फेवरेट होऊन जातो नेहमीचसाठी, तर आपण त्या गोष्टीला, एखाद्या गोष्टीला आपण बोर नाही होत की शी मला नको हे, कंटाळा आला आता या गोष्टीचा खाऊन, असं आपण नाही करत जास्त. एखादी गोष्टी जर आपल्या मनाला, डोक्याला अशी तृप्त होऊन जर आपण ती खाल्लेली आहे तर ती गोष्ट आपल्याला जास्त आवडत राहते आणि ती गोष्ट आपण नेहमी बनवण्यासाठी आपण ट्राय करत असतो. तर माझं देखील तसंच आहे. हे थंबनेल टाकायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की दोन वर्षापूर्वी ज्या रेसिपीने मी लवकरात लवकर माझं वजन कमी केलं होतं, थंबनेलवरती बघितलं असेल तुम्ही, आणि तिथपासून मी इथपर्यंतची जर्नी माझी सेम टू सेम ठेवलेली आहे. दोन तीन किलोचा फरक मागे पुढे होतो, याच्या व्यतिरिक्त मी जास्त पुढे जात नाही, अजिबातच जात नाही. कारण की मी अशा रेसिपी ट्राय करत असते माझ्या स्वतःसाठी. असं नाही आहे की मी आता घरच्यांना बनवलं आहे आणि मला कंटाळा आला आहे, मला खायचं तर मन करतंय पण मी आता कंटाळा आला म्हणून नाही बनवत. मी असं स्वतःसाठी अजिबात काय करत नाही. मला काय करत नाही म्हणजे मला पाहिजे तर पाहिजेच. मी या गोष्टीसाठी मी स्वतःला मेंटेन ठेवतेच ठेवते, कारण की मला माहिती आहे की भाई एक किलो वजन कमी करायला खूप मेहनत लागते. त्यापेक्षा पटकन पाच दहा मिनटाची एक रेसिपी आहे ना ती खाऊया ना. घरच्यांना जर आपण गोड स्वीट खीर पुरी भाजी सगळं काय बनवलं आहे, भजे बनवले, पकोडे बनवले, जे बनवलं आहे ते, तर ते खाल्ल्यापेक्षा आपण अशी एक रेसिपी बनवूया आपल्यासाठी की तुम्ही तुमचं खा बाबा आरामात, मी माझी मस्त चमचमीत ही रेसिपी बनवते आणि खाते. तर कोणती रेसिपी आहे तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि असं नाही आहे की मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली नाही, खूप वेळेस दाखवलेली आहे, पण आजकाल मी या पंधरा दिवसात खूप वेळेस घाल खाल्ली आहे आणि मला खूप छान वाटतं. तर म्हटलं की ज्यांनी कोणी ते रेसिपीचे माझे व्हिडिओ बघितलेले नसतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर गॅरंटीने सांगते की मला आवडलेली आहे खूप जास्त आणि मी नेहमी बनवते, तर तुम्हाला पण आवडेल आणि ही तुमची एक आवड होऊन जाणार आहे आणि आवड झालेली गोष्ट ती आपण नेहमी करतो, त्याच्याने आपल्याला खूप सारे फायदे भेटतात. तर अशाच रेसिपी आपण खायच्या असतात आणि वजन कमी करायचं असतं. आता तुम्हाला भाजीपाला जास्त आवडत नाही ना, तर तुमच्यासाठी हा पर्याय उत्तम आहे की अशा चमचमीत रेसिपी बनवायच्या. मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत रेसिपीचे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता पण. आणि ही रेसिपी आजची मी दाखवणार आहे चट चटपटीत आणि फटाफट. तर चला किचनमध्ये जाऊया आणि बघून घेऊया.
आता इथे पहिले तर सर्व भाज्या घ्यायच्या आहेत जेवढ्या पण आपल्या फ्रीजमध्ये आहेत, कोणत्याच नाही आहेत तरी ते आपण टॅमॅटो घ्यायचा आहे, कांदा घ्यायचा आहे, पत्तागोबी आवर्जून घ्यायची आहे आणि ते बीन्स घेऊ शकता, शिमला मिरची घेऊ शकता, अशा खूप साऱ्या भाज्या घ्यायच्या, गाजर घेऊ शकता, मस्त बारीक किसून घ्यायच्या आणि या सगळ्या एकत्र मिक्स करून ठेवायच्या. आता याच्यामध्ये भाज्या वगैरे घातल्या की कोथिंबीर पण घालायची. इथे ओट्स घ्यायचे आहेत आपल्याला दोन चम्मच, दोन टेबलस्पून आपले पोहे खायचे चम्मच आहेत ना, त्याच्याने दोन टेबल चम्मच आपल्याला ओट्स घ्यायचे आहेत आणि त्याच चम्मचने आपल्याला दोन चम्मच बेसनचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे याच्यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर घालते. इथे तुम्ही मिरची पावडर स्किप करून हिरवी मिरचीचा वापर करू शकता. तर मग मी आज मिरची पावडर घातले, नाही तर एरवी पण मी हिरवी मिरचीचा वापर करते. आणि हे घातल्याच्या नंतर इथे चवीपुरतंच मीठ घालायचं आणि ओवा घालायचं अजिबात विसरायचं नाही. ओव्याने देखील आपलं पोट साफ होण्यासाठी आणि एक्स्ट्रा घाण निघण्यासाठी मदत होते आणि ह छान वाटतं आपल्याला आणि टेस्ट पण खूप छान येते ओव्याची या चिल्ल्यामध्ये. तर असं मस्त असं थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही इथे ताकाचा किंवा दह्याचा वापर देखील आवर्जून करू शकता. आता हे छान असं बेटर तयार केलं आणि तव्यावरती थोडंसं तूप घातलेलं आहे. मी इथे क्लिप एक मिस झाली. तुपाचा वापर करायचा आहे आपल्याला. अर्ध्याच्या अर्धा टेबलस्पून आपल्याला तूप घालायचं आहे, जास्त वापर नाही करायचा आहे. आणि मी काय केलं, आता मला एकटीला खायचं आहे ना, म्हणून मी एकदमच याच्यामध्ये पूर्ण एक एकत्रच करून असं बेटर एकच एकच चिला बनवते, तो पण जाडा आणि मोठा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पातळ तुम्ही दोन पातळ पातळ पण बनवू शकता तुमच्या हिशोबाने. आता मी इथे तुम्हाला पुढे पण सांगितलेले आहे पहिले पण की मला जेव्हा मन झालं तेव्हा मी हे खाते आणि मला जेव्हा हेवी खायचं नसलं काय तेव्हा मी खाते. जर तुम्हाला खरोखर वजन कमी करायचं आहे ना तेव्हा तुम्ही हे कधी खायचं आहे तर तुम्ही रोज संध्याकाळी हे तुम्ही बनवून खाऊ शकता. अजिबात कंटाळा येणार नाही तुम्हाला या रेसिपीचा आणि काहीच नाही. रोज संध्याकाळी एवढ्या भाज्या आणि एवढं ओट्स आणि एवढंच बेसन घेऊन एवढा चिला आपण दोन, मी एक बनवला आहे, तुम्ही दोन पण बनवू शकता.
आणि मी ते सॉस घेतलेला आहे, तुम्ही दह्याचा वापर घेऊ शक करू शकता, असंही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. हे पण खूप टेस्टी लागणार आहे आपल्याला असंच चिला खाण्यासाठी. तर लवकरात लवकर वजन कमी करायचं तर रोज संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही एवढा पदार्थ खाऊ शकता. झटपट पण बनतो आणि खायला पण तेवढाच टेस्टी लागतो.
तर हो बाई, मला तर खूप म्हणजे खूप जास्त आवडते. आणि मी माझ्यासाठी बनवायची म्हटलं ना की असं काही त्याला मस्त छोटे छोटे असं काही नाही, मला जेवढं पाहिजे ना तेवढं एकच पोळा मी मोठा बनवून घेतला आणि खाऊन घेतला, असं असतं माझं. बनवायचं आहे ना आपल्यासाठी काय काहीतरी चालतंय असं थोडंसं, असं काही नाही की पद्धतशीरच पाहिजे आपल्याला दाखवायसाठी, म्हणून जसं बनवते त्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि खूप खूप छान लागतं. घरामध्ये ज्यांना आवडतं ते पण खातात आणि ज्यांना नाही आवडत त्यांचं मी खाऊन घेते. तर अशाच पद्धतीने मी ह्या रेसिपी ट्राय करत असते स्वतःवरती आणि मग तुमच्यासाठी घेऊन येत असते. खूप खूप छान लागतात, टेस्टी पण लागतात आणि वजन पण आपलं लवकरात लवकर कमी होतं. तर तुम्ही पण बनवत नसाल तर बनवून बघा एकदा आणि नेहमी बनवत राहणार बघा, गॅरंटीने सांगते इतकी छान लागते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, कामाचा आहे लाईक करा. आणि माझी जर्नी ह्याच रेसिपीपासून सुरुवात झाली होती. ड्रिंक पण मी तुम्हाला सांगितलेली होतीच त्या व्हिडिओमध्ये, मी जिरं पाणी घ्यायची तेव्हा माझा खूप जास्त ग्लो आला होता चेहऱ्यावरती. वजन मी एवढं पंधरा किलो लॉस केलं होतं, चेहऱ्यावरचा ग्लो माझा अजून वाढला होता. आणि ही रेसिपी खाऊन मला खूप हलकं फील वाटायचं आणि खूप छान वाटायचं, की असं वाटायचं नाही की मी डाएट वगैरे फॉलो करते की काय, असं अजिबातच वाटायचं नाही मला. कारण की मी दिवसातनं एक टाईम तरी ही रेसिपी बनवायची, सकाळी ना जेवणामध्ये खायची किंवा रात्रीची जेवणामध्ये खायची. तुम्ही कधीही तुम्हाला वेळ जसं वाटलं तसं तुम्ही खाऊ शकता. की आता तुम्हाला खूप जास्त हेवी आहे जेवण आजचं आणि तुम्हाला ते नको आहे ना, तेव्हा तुम्ही पटकन बनवून खाऊ शकता. तर नक्कीच बनवा. मी स्वतः बनवत असतेच नेहमी, माझी नेहमीसाठी फेवरेट झालेली आहे आता आणि ही चालूच असणार आहे. तर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी, तुम्ही पण एकदा बनवून बघा. अशाच भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.